you मित्रांनो किती मिनिटं दर मिनिटं किती आहेत काय पंधरा मिनिट पंधरा मिनिटाचा ठेवून बारीला सुरुवात करतो मित्रांनो पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या भेटीचा शैरी मनाचा मित्र करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतो पहिली ताकद तुझी गेली तू जर जोर करतो ना जोर माझा असता मी लाच नाही ते शक्तुराकड पहिला आधी मांद्रासारखं डोळे झाकून दूध पितो आणि नंतर बघतो हुशारा करायला ते माझ्याकडे चालत नाही बुवा मी तर बारी बारीपासून सोलतो अशी माझी जात आहे हे लोकांना ठाऊक आहे की नाही म्हणून तुझ्यासारखे लाल करणारे भरपूर गेलेले परवाच सांगितलंय की ज्यांची ज्यांची पिवळी केली ना तिथे हातात बसलेले कार्यक्रम करतायत विचारून बघा

दारू संपली तुम्ही तयारी द्या गोय्या जवळ माझी तयारी दाखवतो कारण आजच्या वारीची पार्वती आणि शंकर मी परत गोवा म्हणून गेले गोवा थोडस घ्या मी दिलं कुठं तुझ्या हात दिलाय का सांगा हो त या देतो थोड म्हणतो की पेपर सोडवायची तुला गरज आहे बोवा तुझ्यासारखे लोंगडेल गेले पोपटबंजी केलास म्हणजे तू शाही नाही सप्तसुरांचा वाचा आहेस मी तुला मानत नाही काय आहे तुझ्याकडे मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बोवा रे मला सांगतात मागच्या बारीत म्हणून गेले की बोवा गाण्याची कटिंग द्यायची नसते आज काय तुझी वाचा गेली ए बोवा असं सांग ना माझी पात्रता नाही म्हणून ते आणि माझ्या प्रश्नपदाला तोड दिलेलं आहे गोवानी म्हटलेलं आहे हम्म वरतीचे इथं आला तर गोवा गुरुवडे येथील घालून तुझ्या जे शुभून दादा वाजवत होते दे त्यानं म्हणतात आमच्या सुद्धा फित्रायत ते वेळ घालवलं नाही तुला वेळ तुमचा मिळाली नाही त्याच्यात काही ती घालायची तुमची नाही घातली म्हणून मड़। काय म्हणायचं बघा अरे शक्ती तू। तो अरे बाबा तू जाऊ जा

तुझ्या हुशार्या हो दाऊ नको साऱ्या घशाचे माझ्याशी दोन हात करताना बोवा तुला आईच दूध अजून आठवल अरे तुझ्या हुशार्या हो तुझ्याच साऱ्या घशाचे घाली अरे थरून नेम करीन घेम मारीन

বিস বিস বিস্ট মান তারা चौघात बुवा तुला माझा गुत्रहायच लागे हो म्हणतात मर्द गळिणी अरे तुला माझा काय लाग म्हणून काय म्हणायचं बघा हुशारी चालायची नाही गोवा विषय शास्त्रांनी माझ्या कबरेट जास्त ते सोडून दिले तुझी हुशारी चालायची नाही का फिरते समाजाशी पाय अशी फिरते कुत्री झाली समुतरी

सुपुत्री जाती समुद्री पोचतली गुण राय एकनासुर नावाचा राक्षस होता बुवा तुमचे गुरुवर तुमच्या सोबत आहेत पाय धरून तुमचे पकडतात बसतात खाली त्याचा सुद्धा मान सन्मान ठेवा आलेलं पारितोषिक कसं आहे ओके okay, ओके okay, ओके okay, ओके okay, ओके okay, परमेश okay. रोहिदास कामत यांच्याकडून झाली पाहिजे

Eu परदोषी संग्रद संगता बावरनी घर शाहिरन सड़ी वहीं तक और पंगोरी यह चकड़ो चकड़ो अश्लील रूपे से परदोषी कृष्ण से क्या दुरंगली हो हो, हो।

नाही शिवलिंग रावणाने दिलं आता तरी उठत नाही तर बुवा काय करायचं ते सांगतो बघा लक्ष असं काहीतरी व्हायचालच होत समज सुरांचे वादश विषय गुवा देतोय आदरणाने घेतोय आहे सुध्या तुझे का माझा अरे जरा हा नमुना बघील काय दिला हा तू बी तुझ्या माझा रे तुला घरगरे वाटते का I'm